नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 31 जानेवारी 2025 आणि आपण आत्ता निघालो कस्टमरला पिक करण्यासाठी. जस्ट घराच्या बाहेर पडलोत. आत्ता वाजले दुपारचे 12 वाजून 8 मिनटे झालेले आहेत. थोडासा उशीर झाला आपल्याला घरून निघाला, कारण का आपला टाईमच आहे उशीरचा. आणि <clears throat> आता जस्ट एक राईड आली आपल्याला रॅपिडोवरती. 400 450चे काहीतरी राईड आहे. 38 किलोमीटर, 450 500च्या जवळपास फेअर दाखवला आहे. तेवढा एक्झॅक्ट रॅपिडोचं काही तेवढं सांगता येणार नाही, कारण रॅपिडो कसं लगेच ट्रिप सगळ्यालाच पडतात, कोणीतरी पटकन एक्सेप्ट करतं. त्यामुळं राईड पटकन घ्यावं लागली मला आणि घेतली मी ती. जवळपास 500च्या जवळपास फेअर असणार आहे आणि 38 किलोमीटर दाखवतो आहे अंतर आणि आपल्याला पिकअप करायचं आहे 2.5 किलोमीटरवरून. ठीक आहे, चला घरातून आता निघालो तर आपण पिक करायला काय हरकत नाही, 2-2.5 किलोमीटर. आणि कस्टमरला नरेमध्ये सोडायचं आहे. भेटत आपण कस्टमरला सोडल्यानंतर आणि करूयात अपडेट बाकीचं काय असेल ते. आज बऱ्याच दिवसानंतर परत ब्लॉग बनवतो आहे. थोडंसं वेगळ्या झोनमध्ये गेलो होतो, त्यामुळं हे झालं नाही, ब्लॉग बनवता आला नाही. पण ठीक आहे, असो, देर आहे दुरुस्त आहे, म्हणून आपण परत आपल्या ट्रॅकवर येण्याचा प्रयत्न करूयात आता. ठीक आहे, तर चला भेटूयात. मित्रांनो, रॅपिडो पण आता बेकार झालं आहे. म्हणजे बेकार म्हणण्यापेक्षा काय आहे, आत्ता आपण आणली 29 किलोमीटरची राईड. जसं की तुम्हाला सांगितलं होतं 38 किलोमीटर म्हणून, पण ते मला नरे वाटलं, पण ते होतं नेरे, हिंजवडीच्या साईडच्या इकडं. आत्ता आपण पुनावळीच्या इकडून आलो कोलते पाटीलच्या आणि जस्ट कस्टमरला ड्रॉप केला आणि दाखवते बिल 348 रुपये. 29 किलोमीटर अंतर आपण कस्टमरला आत्ता सोडलं इथे आणि 348 रुपये फेअर झाला टोटल. ठीक आहे, मला दाखवलं होतं 450 आणि दिलं आहे 348. रॅपिडो पण इकडं तिकडं करतो आहे आता सुरू. बघूयात आता अजून किती काय कोणाचं कसं कसं चालतं. तर मित्रांनो, आपली पुढची ट्रिप कंप्लीट झालेली आहे. आपल्याला ट्रिप पडली होती कोलते पाटीलच्या इकडून, मारुंजीच्या इथून हडपसर रेल्वे स्टेशनची. जस्ट कस्टमरला ड्रॉप करून आपण इथून निघतोय. थोडेसे गलीबोळीचा रस्ता आहे. ठीक आहे, आणि आता नेक्स्ट बघूयात ट्रिप कशावर येते. आता पुढची ट्रिप आपल्याला करूयात अपडेट. आणि ह्या ट्रिपचे आपल्याला दिले तर 369 रुपये 30. तर मित्रांनो, आपण आता इथे CNG भरून घेतला आहे लोणकर CNG पंपावरती, मुंढवा चौकाच्या इथे. 581चा CNG बसला आहे गाडीमध्ये. आणि आता एक राईड येत आहेत छोट्या मोठ्या, पण पिकअप खूप लांब लांब आहे, त्यामुळे घेत नाही आहेत आणि छोट्या राईड आहेत त्यामुळे. रॅपिडोवर वाजल्या 2-3, पण ते काही चांगलं नाही वाटलं म्हणून घेतले नाही. ठीक आहे, असो. तर 581चा CNG भरला आहे गाडीमध्ये, CNG संपला होता.
आणि बाकीचं मग काय आपलं जे आहे ते आहेच. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आत्ता 7 ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 11 वाजून 16 मिनिटे. आत्ता आपण आहोत देवगावमध्ये आणि आपल्याला ट्रिप पडली होती, म्हणजे आपण जिथं लोणकर CNG पंपावर CNG भरला त्या ठिकाणून आपण मोंढव्यातून एक पिकअप केला होता, जे की पिंपळे सौदागरचा. आणि त्या ट्रिपचे आपल्याला 330 रुपये दिले होते. त्या ट्रिपला कंप्लीट करायला आपल्याला 1.5 तास लागला होता. ते ट्रिप आपल्याला रॅपिडोवरती आली होती आणि नेक्स्ट मग लगेच आपल्याला उबरवरती आली. 236 रुपये फेर दिला आपल्याला त्या ट्रिपचा 13 किलोमीटर अंतरसाठी. ते ट्रिप होती पिंपळे सौदागर ते शिवाजीनगर वाकडेवाडी बस स्टॉप. परत आपल्याला त्याच ठिकाणून आपल्याला पिकअप आला होता रॅपिडोवरती, तिथूनच दुसरी ट्रिप पडली आणि त्या ट्रिपची आपल्याला वाकडेवाडी बस स्टॉपपासूनच आपल्याला हिंजवडीची ट्रिप पडली होती, हिंजवडी फेस 1ची ब्लू रिजच्या इथं. आणि त्या ट्रिपचे आपल्याला त्याच्यानंतरच्या ट्रिपचे आपल्याला दिले होते 323 रुपये. ब्लू रिजला कस्टमरला सोडल्यानंतर तिथून पडली होती आपल्याला तिथून ब्लू रिजच्या इथून ट्रिप पडली होती आपल्याला रॅपिडोवरती, परत 294 फेर दाखवला होता. तर आता आपण घरी पोहोचलो आहेत. संध्याकाळचे आत्ता 11 वाजून 44 मिनटं झालेले आहेत आणि 219.5 किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीतल्या फक्त आता 2 गाड्या CNG संपलेल्या आहेत. उद्या काय तेवढं <clears throat> भरायची परत गरज पडणार नाही, संध्याकाळीच भरावं लागेल परत. ठीक आहे, तर असो, अशा प्रकारे आपण आता घरी पोहोचलोत आणि ठीक आहे, काचा बिचा वर करून घेऊयात, करून घेतल्यात. ओके, चला भेटूयात.